खूप चांगल्या चांगल्या मुलांच्या मनामध्ये मुलींबद्दल एक खूप मोठा गैरसमज आहे. तोच गैरसमज या व्हिडिओच्या माध्यमातून मी दूर करण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, लग्न सराई चालू आहे. कुणाचं तरी कुणावरती प्रेम असतंच. प्रत्येकाला त्याचं त्याचं प्रेम मिळणार आहे असं अजिबात नाहीये. कोणीतरी येणार आहे आणि तुमचं 2 वर्षांचं 3 वर्षांचं प्रेम घेऊन जाणारच आहे. ही गोष्ट आपण नाकारू शकत नाहीये. मुलांना असं वाटतं की मुली लग्नाच्या वेळी खूप प्रॅक्टिकल विचार करतात. त्या मुलाची प्रसिद्धी, मुलाचा पैसा, मुलाची पर्सनॅलिटी, मुलाकडे किती गाड्या आहेत, किती बंगले आहेत, किती करोडो रुपये आहेत, हे बघून मुलाशी लग्न करतात, असा एक गैरसमज आहे. अर्थात काही मुली तशा असतातही. मुळात मी त्या मुलींविषयी इथं बोलतच नाहीये. पण खरंच ज्या मुली संस्कारी असतात, सोज्वळ असतात, मनाने खूप चांगल्या असतात, मनाने खूप प्रेमळ असतात, स्वभावाने खूप चांगल्या असतात, त्या मुलींना फक्त एकच गोष्ट हवी असते. मला या व्हिडिओच्या माध्यमातून मुलांना सांगावंसं वाटतं, तुमच्या आईबाबांशी, तुमच्या भावाशी, तुमच्या वहिनीशी, तुमच्या घरातल्या कुठल्याही मेंबरशी त्यांना अजिबात देणं घेणं नसतं. त्या फक्त येतात तुमच्यावरती विश्वास ठेवून. त्यांना एकच गोष्ट तुमच्यामध्ये दिसली ना, मग त्या कुठल्याही किमतीवरती तुमच्यासोबत लग्न करायला तयार होतात. आणि ती गोष्ट म्हणजे त्यांना एकदा विश्वास बसला ना की लग्नानंतर आपल्या आयुष्यामध्ये आपला जोडीदार आपल्या वडिलांचा रोल पार पाडू शकेन. जसं आपल्या वडिलांनी लहानाचं मोठं करत असताना आपली काळजी घेतली, आपल्यावरती प्रेम केलं, तशीच काळजी आपला जोडीदार घेऊ शकेल किंवा घेऊ शकतो, हा जेव्हा विश्वास त्यांना होतो तेव्हा त्या कुठल्याही किमतीवरती तुमच्यासोबत लग्न करायला तयार होतात. गरज नसते मुलाचा फ्लॅट असलाच पाहिजे, परंतु मुलामध्ये तो स्पार्क दिसला की हा भविष्यामध्ये पुढे जाऊन फ्लॅट वगैरे घेऊ शकतो, मुलगा कर्तृत्वान आहे, मुलगा निर्व्यसनी आहे, एवढ्या 3-4 गोष्टी जर तुमच्यामध्ये दिसल्या ना तर मुलगीला याच्या पलीकडे कुठलीच गोष्ट नको असते. हवं तर तुमच्या गर्लफ्रेंडला विचारून बघा.